आता आपल्या फॅननी काय खाया दिलंय तर बघा ते.
बघत राहा.
एक ते केवढ्या केवढ्याची किंमत आहे मला काय माहित नाही. त्यांनी रुपयासाठी आपला कोण घेतला नाही बरं का.
चला.
काय सुनबाई, अगं माय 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 माय, पळ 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 घेऊ लागा तरी.
वज घेऊ लागा.
कोण आहे संगीत? संग्राम कुठे पोरं?
कुणीच नाही, कुणीच नाही.
आज तुम्ही घेऊ लागा. ए वज हे काय सगळं बघा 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 काय काय.
काय काय आणलंय ह्याच्यात खायला दिलं या एका आपल्या फॅननी.
कुणी फॅन न दिलं?
हा, धन्यवाद दादा, तुम्ही म्हणा.
धन्यवाद म्हणा त्यांना.
दीदीला आणि सोनबाईला म्हणले
धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
खायला घेऊन जा म्हणा.
स्पेशल आमच्यासाठी मग
धन्यवाद म्हणा.
स्पेशल स्पेशल
तर काय नाही. पाया चरण दाखवा तुमचे,
धन्यवाद.
ह्यांना.
चरण दाखवा तुमचे म्हणा.
त्यांना म्हणा धन्यवाद.
अरे तुम्ही हे घ्यावं, हे घ्या. तू आता म्हणतात जायचं ते.
त्यांना जर व्हिडिओ बघायला लागले असले तर धन्यवाद
हा,
धन्यवाद.
काका मामा.
डबल शर्ट मध्ये बी काढू उलसाक म्हणजे मग जमतंय. चला, लय गरम झालं,
चला चला
चिप्स फिप्स नाही काय?
लय आणले खायला.
अरे केळीचे चिप्स, साबू साबू, गुरगुरे
मग हा पोरं कुठे आहेत? बाबू
अरे अरे इकडे बघा इकडं.
मुरमुरे.
इकडे धरा मला आधी.
सॉरी सॉरी सॉरी.
काय सॉरी सॉरी, काय गेलं भारी सगळं.
अहो, लय लय भारी भारी आहे तर खायला.
माय माय मम्मी,
इकडं आण, चल बघू दे. पोरं कुठे आहेत?
पोरं गेले, गायब झाले.
पोरं काय झाले? हे कोणी केलं या?
हे ते त्यांना केलं, ते त्यांना
ते भाऊ ना.
काय म्हणता?
केलं.
फोन लावते पोराला.
आई सुरुवात करू
कायची
मी बी करू काय?
नको, सुरुवात नाही करायची, थांब ते काढायचं आहे व्हिडिओ.
केळीची चिप करू दे की सुरुवात.
केळीपासून
बघ लय गोड गोड दिसायले.
हा बाई, आणि इकडं ते दाखवते ना तुम्हाला सगळे.
थांबा थांबा,
इकडं आणि इकडं दाखवते तुम्हाला.
त्यांना बॉक्स भरूनच दिलाय ना.
बॉक्स भरून दिलंय.
केळीपासून सुरुवात करा. मला केळीचे चिप्स द्या.
ये इकडे ये पटकन, तू संगीत सगळेच या इकडे लवकर.
लय मोठं खायला आणलंय.
हा फोन लाव त्यांना घेऊन ये.
मला हे शिवायचं, गुंड्या लावायच्या, आता गुंड्या आणल्या सगळ्या ह्याच्या काढून.
काय ते? ये लवकर रे.
शर्ट इकडलं एक तिकडलं एक जोडलंय मी.
सराच्या शर्टाच्या
आता आपल्या फॅननी काय खाया दिलंय तर बघा ते.
बघत राहा.
एक ते केवढ्या केवढ्याची किंमत आहे मला काय माहित नाही. त्यांनी रुपयासाठी आपला कोण घेतला नाही बरं का. गेल्या वर्षी सगळं दिलं होतं आपल्याला खायला त्यांनी.
कोण
ते गणेश मामा
ते बालुशाही ते
कोण?
गेल्या वर्षी गोल गोल खाल्लेलं तू म्हणलेली त्या दिवशी नव्हती का
दिले नव्हते.
हा ते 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 होय,
वहिनीला सांगत. हा
तू म्हणली ना हे काही येणार बाबा, आपण पुढा
ते तसला विकीत येत बघ ते
हे काय येईना गेले.
घेतला असता.
तसलं ते गोल काय नाव आहे की बघ त्याचं,
ते
हे बघ
त्याचं जाऊ दे.
बालुशाही
ते दे इकडे माया ती कुरकुरे.
हे बघ
या बाप
अरे गोडन पण त्यो.
हे बघ,
या बाप बॅग भरून
हा चिवडा
एक ते वेगळं आहे आणि हे वेगळं आहे.
बॉक्स भरूनच दिलाय.
बॉक्स भरून दिलाय आणि अजून दिलंय, अजून एका फॅनने,
छान
आज
अजून एका फॅनने दिलंय.
ह्याच्यामध्ये दिलंय.
बिस्किट गोड.
हा आता दुसऱ्या फॅनने दिलेलं ते सांगा विसरले.
हा फॅन नाही मग आई, फॅन नाही, फॅन नाही, ईसी ईसी
हा ते त्याच्यात आहे, त्याच्यात आहे, त्याच्यात आहे, त्याच्यात.
नाही ना, हे
म्हणायचं ईसी.
ह्याच्यामध्ये काय असं, हे एका फॅनने दिलंय.
हे वेगळे ते वेगळे का?
हो, हे एका फॅनने दिलंय, हे दुसऱ्या फॅनने दिलंय.
भज्जी असते
काय असं सांगतो?
भज्जी. नाही नाही, लॉलीपॉप
ते गोड गोड हाया, ते भज्यासारखं हाया गोड गोड.
चिकन 65 65.
मला आवडतंय.
65.
चिकन 65.
हा, मी म्हणते गोड गोड नाही काय की भजा
गोड गोड नाही.
परत परत येत होत, परत येत होत, परत येत होत,
काय
डिक्की मला बी डिक्की.
परत येत होत ना.
बघा
दिसन ना शाळेला येडच नाही.
कसल्या चिंद्र फॅन न दिलंय ना.
अजून एकदा तिथे फॅन दिला.
अर
बघा बघा, त्यांना दिलाय म्हणून यांना
आणि हे फॅन तर केवढं होतं माहिती का?
केवढा होता?
हे फॅन तर केवढं होतं माहिती का?
द्यायला तर
एवढं एवढं.
हा
काय
काय म्हणते माहिती का?
नाव गाव विचारलंस का?
दीदी होती बाकी
मावशी मी तुमचे व्हिडिओ लय बघते
बघते का बघती?
हे बाहेर काय म्हणजे
बघते. तिला मराठी कमी येते.
पोरगी होती का?
पोरगी होती बारकी.
हा अरे अरे अरे
वा
जे पप्पांचे दोघ जण होते लगेच दिलं. म्हणलं काय करायचं दादा हे नको. त्या म्हणले मॅच म्हणलं मीच तुमच्या बाळाला द्यायला पाहिजे, तुम्ही द्यायला होय म्हणलं. असू द्या ताई म्हणलं, हवा तुमच्या घरच्याला लेकरा बाळाला घेऊन जा. हो काय असं कधी
ये काय वाट
आई आई पांगव ना पांगव ना.
माझ्याकडे दे ना.
हागाय गेली जणू हागू दे तरी का
अगोदर पण त्यांना. हा
आई त्या आम्हाला तर काय ना
कर चालू
केलंय ना, केलंय बाबा.
आई
हे व्हिडिओ धरताना असंच करतात बघा मित्रांनो.
तर आपण खातो 65.
मी चांगला धरला तरी म्हणतात काय धरलंस हे.
तर ते हे खाल्लं
हा घे खा
धाव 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 पटकन
धर
जे असलं नको देऊ मग.
सगळ्याला वाट.
ढेबळ्या.
हा काय द्यायचे मग तुला?
मग काय पाहिजे?
मी घेतो माझ्या हातानं.
बरं ना काय हाताने घे बाबा, हाताने घे ना.
65. हा
मग हातानं घ्यायलोय ना दादा.
मग कसं कुठे मी इकडे आहेत ना माणसं राहिलेले.
ए मी माणूस आहे यार.
किती आहेत माझ्या ह्याच्यातले हिस्सा?
काय नाही तुला मग एक घ्यायचं
किती
चार घे, चार
बघ कसं घेते बघ कसं हे सांगितलं दे
आणि निघायचं.
हाताने देतो या.
घे बाजी दे.
हो अरे बाय लगेच
हा धर,
लगेच एक 5 मिनिटं थांब.
चार घे, चार.
थांबा मग मोठे मोठे मोठे.
मग एक कमी आलंय, मग चार नाही आले मला.
मोठे मोठे घे.
मला बी एक कमी आला.
हा चला चला.
बस बस कांदा दे.
फोटो काढ.
पचू. हम्म
हात काढा दिसू देतात ते.
हम्म हम्म
हे बी दिसलंय.
सगळं दिसलं
हे का खायला आणलेलं एवढं खायला सुरू.
हा तुला घे, तुला घे.
तुला घे दोन अजून.
सॉरी सॉरी. हा
तुला घे
सॉरी सॉरी,
आता दोन बस बस बस.
अरे कांदा उचलला होता मी.
आपण दोघं जण खाऊ, कोणाला द्यायचं?
अरे दोघं जण राहिलेत राव, वाळले माणसं.
आम्हा दोघाला दिलं,
बाय का देऊ नका कांदा बघू द्या.
रोज खाते ते.
आम्हा दोघाला दिलं, तुम्हीच खा.
हे कसं चिकन 65 तुम्ही बनवलं घरात ते खायचं
आणि केले तुम्ही 5 पीस तळले तर स्वतःनेच खाल्ले तर कोणाला दाखवले बी नाही.
हो ना,
नाव ठेवायचं अगोदर म्हणा.
भाजी लय भारी घालती.
घरा
कोणी कोणी खाल्ली ती भाजी?
ह्या खाल्ली, ह्यानी खाल्ली, संगीत खाल्ली.
घरा घरा.
अरे घाल नको ना आता
कांदा घ्यायला होतो.
कांदा घेऊ घेऊ 65 खाणारच तू मग.
नाव हागून जागा करून तुझ्या मटण खा.
दुर्डी घ्या आता खाली.
बघा
आता असंच राहू द्या. ह्याच्यातलं बघा काय काय खायचं आता घ्या. तुम्हाला खायचं होतं ना त्यातलं घ्या.
द्या ना मग माझ्याकडे, मी खाते ना बरोबर.
पेटी ठेवा.
बघू दे.
बघ तुला काय खायचं.
आता आपलंच आहे ते, कवा बी खायचं.
मग आले तुला हुशार वगैरे होती गो.
मटण खा.
आमच्या हवाले आले की आता हे.
त्यांनी ह्याची हे खाऊन पोट भरू नका.
हम्म, खा खा.
ते चिकनचं भाजी हे खा पोट भरून.
मी दातानं फोडलंय बरं का, उष्ट गेलंय सगळं.
तुम्ही काय खाऊ नका म्हणा.
<laughs> तुम्ही काय खाऊ नका.
ते कुल ते थोडं ते लय मोठे ते.
<laughs> सगळे उष्ट केलंय आता मी त्या.
हे फक्त गोड असावं फक्त. हा, गोडच आहे, गोडच आहे.
म्हणलं का आम्हाला.
गोड आवडतो तुला?
आता हे गोड आहे का नाही? ह्यात मिरची टाकायची काय ग?
तू त्या गणेश दादांना तू काय सांगू शकतेस मामाला? त्या
धन्यवाद मामा.
धन्यवाद मामा.
मामा.
<laughs> मग काय म्हणू?
मामा.
दादा म्हणायचं.
हा बरं, धन्यवाद दादा.
नाही, आपले मोठेच नाही. दादा काय म्हणा?
मोठ्या माणसाला दादा म्हणते ना.
मामा. आपल्या एवढ्या वयाच्या माणसाला भाया म्हणायचं, दादा म्हणायचं.
असं छान लागलं हे. काय
केळीचे चिप्स आहेत ना ते.
बघा ना.
हा प्लेट सांग, हा प्लेट का?
हम्म?
भडंग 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 आहे ना.
काय नाही.
बडंगा बडंगा बडंग
थोडा भडंग
ते बारका पुढं नाही काय?
नाही खावा.
हा.
मी ते लय खाते बरं का.
तेच आहे ते.
हं. ते आले.
बरं ऐक की, ऐक की,
हम्म? वाव, खारे बिस्किट.
ते कसलं असेल ते गोड देणार होते माहिती का तिथे?
ते
गोड नव्हतं होतं वाच. मग ते म्हणजे ताई ते घराकडे आता इथं नाही. हेच बाद झालं.
बालुशाही बालुशाही.
असं बघायचं इकडे की असं बघायचं, धन्यवाद करायचं आणि ठेवून द्यायचं. असं बघायचं, धन्यवाद करायचं, ठेवून द्यायचं.
आणि कवा खायचं?
हाय ना? नाही आठवण नाही झाली पाहिजे यांना दिलं तर.
हम्म.
त्या पावाला बी बघा ना कोण दिलं काय खाल्लंय का ते.
अरे फोडू नका रे.
ते पावा फोडायचं नाही का ते
ऐक ना,
हे खाऊन बघा ना कसं लागायला तर.
रानात घेऊन जायचे आता.
अहो टेस्ट करते मी. तुरे फाडू नका, उगाच फाड वा.
गोड आहे म्हणून फाडलं मी.
हम्म. आणि मी तिखट म्हणून फाडायली.
कसं आहे,
कसं आहे पॅटर्न?
कसं आहे मग?
मला एवढं गोड खातच नसेल कोणी.
बाबा हा.
60 पाय उड्या हाणून नाही.
मला बी दे नाही कुकी.
हा
कुकी आहे, कुकी कुकी.
काय झालं? मला वाटलं फोटो काढायला.
उलटा कसा फोटो निघत?
काय हा उठा.
उद्या लय बाहेर लागणार आहे दुधाच्या चहात.
बघ ना.
हो ना, म्हणलं तर चहा सोडून देईन, पण
हा
ताय ए ताय,
आता नाही. आता हे संपूस तर चहा सुटत नाही.
हा
ताय हे सांगू नका बरं का कोणाला.
आणि लय भारी लागायला मम्मी.
आता नुसतं खायला करायला लागले.
अरे आमचं
आता बाहेर ठेवून खायला लागलात म्हणल्यावर कोणाला दिसणार नाही ते.
आम्ही लपवून ठेवलं हे बघ.
पोरं पबजी खेळायला असतं बरं का, ते कुठं संडास गेले नसतं ना, बाथरूमला गेले पोरं बघितलं सो.
ह्यांना बी चांगलं धन्यवाद हं. ह्यांना बी धन्यवाद.
हा हा
हा हम्म
ऐकलंस का? ह्यांना बी धन्यवाद. पण एक होईल ना हे.
ते काल आलते का रानामध्ये फोटो काढायला परवा दिवशी पॅलेस टाकला, निळे शर्ट होत बघ त्यांच्या अंगावर.
ते.
हा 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 गाडी पशी आलेले त्यांना दिलं हे.
हा हम्म नाही नाही ताई एक फोटो काम करते तिथं सिमेंटचं तिथं कलर लावत तिथं टोपी घातलेली होती त्यांनी.
ते कलर लावून नव्हतं का चिमिटाचं ते कलर हे लावून.
परवा दिवशी आलं तिथं
हम्म
पहिल्या खेपीला का दुसऱ्या खेपीला?
पहिल्या पहिल्या
दुसऱ्या
पहिलेच पहिलेच.
बरं हा पहिल्या.
तुम्ही बांधाच्या कडेला बसले बघा, तेव्हा आले तिघ जण.
हम्म लय दुखायला होतं माझा.
ठीक आहे ठीक आहे.
नाही संपलं
पण एक लय बेकार झालं माझ्यासोबत.
काय?
हा हा
हे आज आलंय आणि ते बी आजच आलंय, त्यामुळं तू 5 मिनिट थांब.
असं झालं होय. बाजार काय काय आणला बघितलं.
मला काय नाव, मला काय बी जमतंय.
एक गोष्ट खरी राहिली पण
सगळं थोडं थोडं खायचं, पोटात बसवायचं.
हम्म
कळालं का ताई?
माझ्या पोटात थोडं थोडं खाऊन नाही, सगळं खाल्लं तरी बसतं.
बघा
बस झाली का भाजी?
नाही मसाला कोण आणून द्यायना, वाट बघत बसते.
का बनवायची?
जनावरला म्हणायचंच की
आता आले ते घरी. आता इतक्यात आई कशा हा
जरा सगळे दोन तीन पैसे टाक म्हणून,
त्याचं टाक.
दोन तीन टाक, नाही तर भाजी देणार नाहीत पुन्हा आम्हाला तुम्ही.
भाजीच बी देते.
खा आता.
कशात कशात हात घाल जायला ते बी मिळ लागा नाही मला.
हम्म काय केस आहे इथं.
ह्याच्यात एकदा घालते, ह्याच्यात एक, त्याच्यात एक.
काय काय खावा म्हणून कळा ना.
हा हा
निघा कुठे निघा.
हम्म
नाही व
दिलं
हा आता तर 100% झाली असती.
दुकानावर जायचं.
तुझ्या चार्जर चला नाही.
हम्म
नाही लावा व.
विचार येतो ना.
फक्त खोलू नका लॉक, गाणं लागेल.
चार्जर घ्यावं लागते आता, डिम झाली चार्जर, नाही तर त्या पिना तरी आणावं लागते. बस.
नाही ते नीट बसलत नव्हतं काय करू मी.
खराब झाला म्हणजे मी घाबरले ना.
बरं का बरं, माझे हात दुखायले, मला झोप नाही रातभर. पटकन खाऊन.
पैसे दे ना मग. काय
नाही तुम्ही उशाचं मीठ घ्या. मी मग झोपली होती तिथं, तर मग ही शिर दाबल्यावर जायचं तर माझा हात दुखायला लागला होता.
आज दोन्ही दुखायले तर एक नाही.
दोन्हीकडे इकडे एकदा मुडकं करतात, इकडे एकदा दोन्ही दुखत असत.
माझ्या कळा निघाल्या तिथं, कळा निघाल्या तिथं आणि हे मनगट चाळ्यावर कळा निघाल्यात नाही.
फोन केलतास तुम्हाला तो?
मला मटण खायचं ना आता, बास मला.
होय मम्मी,
काय?
हेच बास मला.
होय का मम्मी?
हम्म.
ए मम्मी,
हा हो, बस बस बस. हा,
हे कॉल केलतास मला तू?
चालू केलं ना.
मोबाईल स्विच ऑफ होता.
म्हणून कसं का? अहो, साड्या आणल्यात जणू.
कोण म्हणलं तुला?
मला हे दे ना पैसा.
काय?
मस्त दे की.
गोल बी आहे, गोल बी आहे.
मसाला आणणार असेल.
मसाला आणून देते ना.
बघा ना,
नाही, मला तसलं खात नाही.
गोल दाखवायली मी बरं का.
त्या पप्पाला दे ना.
काय नको मला, असं चिकन खायचं.
ते टाक.
आबा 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 आबा.
गाणं गाणं
अरे, लय काय आठवायलेत का? हा,
नाही, मी आताच ऐकलं, त्यामुळे थोडं झालं ते.
म्हण नका रे, पण ऐकलंय तुम्ही तर.
गुंतला जीव तुझ्यात, मला खाऊ दे पहिल्यांदा.
खरंच केळाच असं नाही.
हा, बनानो चिप्स आहे ना, बनानो.
हा, हे असं लाळूस लाळूस लागा ना केळावानी.
कच्च्या केळाचं असं काही.
हा,
काय नाही तुम्हाला.
हो हो, कसं ठेवायचं
पिकलेला केळाचं चुरगुळा होते ना केळ सगळे.
नाही, किती बी होते असं तर.
बरं
काय भारी लागले, आहा.
आहे तिथं दुकानात जाऊ दे बरं तू.
हो, खाऊ का? मसाला ते आणा ना, पटकन करा.
काय काय ते तुम्ही ते दुसरा मसाला आहे, तुम्ही आणतात तो मसाला सांगा.
धर धर. गरम मसाला
हा,
सोना आंबर कसं आणायची? नुसता गरम मसाला आणला तर भागत तुझा.
आणि दुसरी भाजी काय करायची रानात नाल्या?
पण आहे ते पुडीमध्ये गार होय आई,
ते का त्या अलीकडे यायचं का?
भात.
भात आहे का?
ऐक की, चुकीचा मसाला देतात ते, गरम मसाला म्हणून गार देतात.
हा <laughs> जाय ना आहे त्याचं गरम मसाला म्हणून.
गरम लागत नाही का ना?
चुकीचं बोलतो
आणले आणले
नाही ना.
गार लागतोय नाही म्हणतात, गरम आहे.
बरं आता असं ठेवायचं का? याला उचलून ठेवायचं.
उचलून ठेवा.
ते तेलाचं त्यात तेल आणलं,
खायचं ना, ते खायचंय ना.
तेल आणलं.
तेल तेल
ते नका खाऊ आता.
अरे तुम्हाला बसा ना.
ओली ओली खान टोकरून टोकरून मग.
बिस्किट दे चल आणि ठेवा चांगलं. उद्याच्याला ते पिशवीत टाका, आपल्याला चहात खायला उडून.
उद्या
तेवढी पिशवी होय, तेवढी पिशवी टाकायची.
असं झाकून घेऊन जायचं, दिसलं नाही पाहिजे कोणाला.
हा
हा,
ते बिस्किट फोडलंच काय तो?
कोणचं नाही आवड फोडायचं का?
ते खारी बिस्किट म्हणलेलं. मग तेच काय तू आताच म्हणलीस तेच खायचं नाही, पुन्हा काय खायचंय
हे बाकीचं ठेवून द्या.
मी म्हणाले पण मला खाऊ वाटत.
असं बोलू होय.
लय भारी लागायली.
खा खा खा, खायला आणलेलं ते.
उचलून ठेवा ते पलीकड.
हात जातोय का नाही माझा?
जातो जातो, बुरडी ठेवा त्याच्यावर.
थांबा 2 मिनिटं हा.
बरं.
मध्ये ठेवू नका, कुत्रं जाईन घेऊन.
नाही माझ झाकून ठेवणार आहे पेटी.
पेटीमध्ये.
कुत्र्याला वास बी नाही आला पाहिजे.
कुत्र्याला वाजवी नाही आला पाहिजे.
कुत्र म्हणलं पाहिजे ना गं आमच्या घरात जायचं, आमच्या घरात काय भेटत नाही, काय जायचं उगाच.
असं पाहिजे.
हम्म. पाणी दिलं तर
तिथं
पाणी तिला मागितलं मग त्या आताच माझ्यापाशी आलं.
तुम्हाला. अहो आई इथं ठेवलं होतं, मी दोनदा उचलून दोनदा पाणी पिलं, दोनदा तिथं ठेवलंय.
तसं बघितलं नाही, दोनदा उचलून तांब्या आपटीला की तुम्ही. ते सांडलंय पाणी बघ.
हो का, इथं एक मांडला आणि तिथं एकदा मांडलाय, डबल पेले तीनदा तीनदा.
त्या तांब्याला कदर आला, बुडातून बोळ पडला असेल आपटात.
मला उष्ट पाणी करून देते माहिती का ती.
नाही.
नाही बाई, आई वरून पेले.
वरून पेली सर गोष्ट दिलीस का नाही?
हा
हो बघा, हो म्हणते बघा, गोष्ट दिलं म्हणते, हो म्हणते.
वरून पेलाय, मग खोटं कशाला बोलायचं? पेलाय मी, पेलाय पण.
कसं धुरकट दिसायली का काय झालं याला? नाहीतर इथं दिसायली धुरकट कसं काय दिसायली ग?
बघू दे ग्लास कर.
हा
अहो धुरा असेल कोपीत.
नाही.
नाही की हे बघ काय तोंडावर तिच्या धरत रे का काय.
इकडे बघू द्या, तिकडलं दिसतंय का बघू द्या.
हे बघ हे बघ,
नाही ठळक दिसतंय की तिकडचं,
मग इकडून धुरकट दिसायला
हे पण
म्हणजे दूर दूर दिसतंय.
दीदी, हे धुरकट दिसायला नाही बघ बरं.
दोन कांदे बी आणा ना.
आता झालं बरोबर.
बघू दे.
कांदे बी आणा तर.
कळायला कांदे, त्यात कांदे पिंदे टाकू नका बघा.
हम्म.
आई आई कांदे नका म्हणते आता,
बघ इकडं. हा हा कांदे टाकू उभे चिरून, तुला माहिती का बारीक बारीक चिरायचे टाकायचे.
नका.
नका म्हणते ना.
बरं नको टाकू, कर तेवढं टाक ना,
कांदा जर लागला मधात की मग कांदा.
मग लसूण सोलावं लागेल ना. कोथिंबीर, कोथिंबीर आणली लसूण.
करपायचं नाही. आणली या.